सोलापूर शहर गुन्हे शाखेने एक मोठी अंमली पदार्थ विरोधी कारवाई करत छत्तीस ग्राम मेफेड्रोन एम डी हा अंमली पदार्थ जप्त केला असून त्याची बाजारभावानुसार किंमत रुपये एक लाख आठ हजार इतकी आहे. शहरात अंमली पदार्थांची खरेदी विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिल्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. तपास पथकाला गुप्त माहिती मिळाली की सोलापूर एसटी स्टँड परिसरात एक इसम मेफेड्रोन विक्रीसाठी येणार आहे. तात्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने त्या ठिकाणी सापळा रचला. पाहणी दरम्यान एक इसम संशयास्पद स्थितीत दिसल्याने त्याला ताब्यात घेण्यात आले. त्याची अंगझडती घेतल्यावर त्याच्याकडे पांढऱ्या रंगाची एम डी पावडर असलेला प्लास्टिक पाऊच आढळला. फॉरेन्सिक टीमकडून तपासणी केल्यावर ती पावडर मेफेड्रोन असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव मोहम्मद अझहर हैदर साहेब कुरेशी, वय सदोतीस, राहणार Bhimpura lane, centre street, camp, Pune असे असून त्याने सदर अंमली पदार्थ मुंबईहून सोलापूरमध्ये विक्रीसाठी आणल्याचे कबूल केले आहे. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.